चिंता
चला,
मी भ्रांत का झालो आता? सगळा पर्वताची तत्वता नेऊ सर्वता उचलोनी.
श्री हनुमानजी बोलायला सुरुवात केली. मला कशाची चिंता आहे? चिंता करायची काय गरज नाही. चिंतेचे हाटे चतुराई दुःखी हाटे शरीर. कसलाही माणसाला चिंता लागल्यास सुख लागत नाही. मदा असणारा ते मागे पुढे उभा आहे सांभाळीत आणि आली आघात निवारावया. देव माझा असल्यावर असणारा देव माझा मी देवाचा, असं हनुमानजी बोलू लागले.
सुषेण हा सुषेण वैद्य राहते देवळकी औषधी उठविला समिद्रा ते अर्धक्षण लाख तरी विलंब करू येतो उदय पाहतो शक्तीवर अद्भुत कार्य समजनाथन पुरत मांडले तळप वाजले माझे फळ औषधी पिया तळप आई मिला रावणाशे गुवाद्रिले अमाती उपरियाच्या कंदाचे औषधी नायचा करून विचार केला रामनामे बुकाल कापिनले तुरा चराचर भयभीत.
श्री हनुमानजी असणार त्याच्या देवाच्या नामाचा असणारा मुखामध्ये चिंतन केलं आणि दोनांच्या नावाचा पर्वत असणारा हनुमानजीने उपललेला आहे. काय बोलतात
उच्च गुण आंदोलिता पर्वताते बुद्धे आकांत कलकलते.
श्री हनुमानजी?
राम स्मरण वेगी उपडिता गिरी द्रोण दनानिले त्रिभुवन.
शेष पण कलकला. या ठिकाणी हनुमानजी असणारा देवाच्या नामाचं चिंतन केलं. पर्वत असणारा उपलेला आहे. उपल्या उपल्या काय झालं?
दनानिले पाताळ अडवले लोकपाल वंदिता कळवळ केला गोळा करून की बेने पडले म्हणजे रक्त तो बेरगिली त्यात आरडते व्याघ्र शियना शिया त्याने दत्के मुलोक आंदोलन तुमलोले तो बुद्धी आकांत सगळी दयावर राहिली शरण आली कपिशी दिशी झाली गेला पक्षी कुळी सरपरी गाली पाताळ दिगा फेरी टाळी दात क्री कृतन दादा शिवजन विचार पंचोजन दोन आईचा पुरत वितर कपिंद्र
आहे दहा कोस नावाचा रुंदीचा आणि वीस कोस असा उंचीचा पर्वत हनुमानजीने उभरून कुठे जातात?
बळे आकळोनिया पायी पर्वत उपडिला दोई बाई गगना उचलला लवलाई श्रम नाही अनुमात्रा.
नाही नाही मात्र. श्री हनुमानजी असणार दोन्ही हाताने असणारा पर्वताला झटका मारल्याबरोबर त्या ठिकाणी पर्वत उपला आणि हनुमान
चत्राक झेली गदा चुंडा दंडे कमळ देक तैसा चालिला कपिनायक गिरी आलोली उपडो.
गिरी आलोली उपडोनी. जी हनुमानजी असणार लहान लेकराला हातामध्ये चेंडू घ्यावं असा पर्वत घेतला आणि हनुमानजी असणारा येऊ लागलेला आहे.
तरी अंधार पडे कडतवरी प्रकाश जागत आहे म्हणजे अतिशुद्ध कोण दिले न भाऊजे.
श्री हनुमानजीनं पर्वत उपरला, वरी असणारा प्रकाश पडलेला आहे, खाली अंधार पडलेला आहे. सांगून जातो, या कलियुगामुळे झाले धर्माचे वाटोळे. पहिले चिमणी लावल्यावर वरी प्रकाश होता आणि दिव्या खाली अंधार होता. आता खाली प्रकाश आहे, वरी अंधार आहे. असा पर्वत सवित्र हनुमानजी येऊ लागले.
तरी
त्या ठिकाणी नादी लागला, त्याचा परमार्थ केला आणि ते तीन गुण ज्याच्यापाशी असतील महाराज कोणी असला तर वाया गेला असं बोलू लागले.
वैशाखमध्ये जनत तिसरं धातू दिवसात करणे मरत दिवसात एकदा जन्मदात विषय नसरे कदा मागारा लाता अंतावर फिरदावी मुकरी पिता विघात मुकर आवडी करी जलित
पहा, खर म्हणजे असणारा गाढव, गाढवाला असणारा इथं असणार सत्कार्य चाललेलं आहे. कथा कीर्तन असणारा पोथी चालू लागलाय. काही गाढवाला कळते काय? काही कळत नाही.
तुकाची मानी तरी पाव जाऊन दिले त्यावरी जलिता.
आता चार पायाचं गाढव सहज गाढवाचं या ठिकाणी कथा संपली. आता दोन पायाचं तैसा पुरुष कामाचारी सुखची मानी निरंतरी आणि पाऊल जाऊन येते दुरुई हृदयावरी झेलित. गाढव असणाऱ्या गाढवाला बोलताय ना, मानस गाढवा कसा कसा वागतो.
श्रीकामाच्या श्री स्वेच्छा होती जगनिंद.
ज्या ठिकाणी आपल्याला अग्नीच्या साक्षी, ब्राह्मणाच्या साक्षी, पंचांच्या साक्षी, सर्व गोत्रांच्या साक्षी लग्न करून दिलेल्या बाईला सोडून देऊन दुसऱ्याच्या नादाला गेला. महाराज त्याला असणार काही कर्मना सर हातात पैसा राहिला त्याला कोणी गेला तिनं मारल्याशिवाय राहिला. त्याला म्हणते बापू हिची चिंता.
ते नेत्रे एक बागुतळीचा काम करणे.
ठेवलाय कुणावर ठेवला नामावर. कोणत्याही गोष्टी विश्वासाशिवाय पात्र होऊ शकत नाहीत. विश्वास असला तर सर्व कार्य सिद्धीला जाते, नाही गेलं तर सर्व कार्य फसत आहे. याकरता विश्वास ठेवणं जरूर आहे.
भरत श्रीरामाचा निज भक्ता, भरते भक्ती उल्हासिता, आचार्य भक्तीचा भरता, भरते निर्मुक्त चराचरे.
हो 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 भरत रामाचा निजभक्त आचार्य निर्मुक्त असणाऱ्या आचार्य विस्तार केला पानाळला निजभक्ती. आणि ज्या ठिकाणी भक्तीचंच वास्तव्य ज्यांनी करणार आहे तिथं भक्तीला वेळ आहे का? विस्तार म्हणजे जिकडे तिकडे बघावं तिकडे भक्ती, कुठं तणात कणात चौकट अशी करणारी भक्ती भरताना करून दाखवलेली आहे.
भरत भक्तीचा ठेवा, भरत भक्तीचा विसावा, भरत भक्तीचा बोलावा, भक्तीचा गावा संगम भरता.
भरत भक्तीचा वरावा ठेवा निज ठेवा भरताच्या गावा भक्ती आहे.
भरते साचार अनुभवे, भरते प्रगट राम रावे सर्वत्र पाहो सर्वाशी.
कारण सत्यार आचार सर्वत्र पाहो भरत. कारण जिकडे बघण्याकरता त्यांनी भक्तांनी केलेली भक्ती, कारण जिकडून तिकडून येणारा आवाज कुणाचा भरताने जे केलेल्या भक्तीचा दिशात आवाज उमटतोय, एवढी भक्ती भरताने करून दाखवली.
भरत स्वानंदे
भरते अपंगिनी म्हणजे मोडली नाही, पाय मोडला नाही हो. अपंगिनी याचा अर्थ असा आहे, ज्या भक्तीला लळा लावलो तसा दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. ही भक्ताने करून दाखवलेली किमी आहे भक्तीची.
मल्याद्रीच्या ठाई चंदनाची पैधानी बाई
एक भार आहे, त्या झाडाने आपल्या जवळून जेवढे झाड आहेत त्या परिसरात चंदन करण्याची आज खोटी आहे त्या झाडाची. कशी
नाही पडोनी आणला.
अंगवा चोरणी व्हायला केली एकच चंदन झाडाची सगळ्या जगाला चंदन करते. तुका म्हणे कोण चंदनाची अंगी. तैसेच तुम्ही अरे होय, रामदूत आहे, पण कुठतरी युद्ध मारले पर्वत घेऊन जात असत.
प्रसंगी आबा तुला पुसवरता वयला चौदा वर्षासाठी भेटला रामे धाडीला कृपाळ.
बघा, चौदा वर्षावर पट्टी भेटला रामाला दयाली असत.
श्रीराम दीन दयाळ राम भावार्थ भूकाळ राम सप्रेमे संध्याळ प्रणत पाळ श्रीराम.
हो हो, वा वा वा. श्रीराम दिनाचे दयाळे पर्णतपाळ पोषितो जगाची एकराची. कोण केली बाळा दुधाची उत्पत्ती वाढवी शिरपती सगळे दोन्ही. एवढं जग जगतंय एकट्या भगवंताच्या जीवावर आहे. कुणाला काटा मोड द्या त्याच्या जीवावर आहे, कुणाला दुःख होऊ द्या, कोरोनात हजारो गेले, कुणाला खांदा लागला नाही डीसीबीने घातलं त्याला कोण होतं. आणि हेच बाबा सांभाळ करतोय. राम जीवाचा जीवन आहे.
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चितगन ओढला.
हो हो, अंजन राम जीवीच्या अंजन जीवी जीवा समाधान चितगण बोलला. रामा वाचून जीवन म्हणजे पाणी आहे. विठ्ठल आमचे जीवन यागम निवासते स्थान. राम नाही ते शरीरात काम नाही बोला.
राम कथे विनयता
पीडित होता का भरताना त्यालाच राम आधोराम गुरुधराम, ज्याच्या मुखामध्ये नामाशिवाय दुसरं काही नव्हतं. असा भरत म्हणतोय मी बरेच दिवस पीडित होतो, रामाला दया आली आहे.
यासी पुस्ता परवर्ती समग्र
हो राम कथा
राम कथा सवितर आम्हा सांगल.
तर मनात वाटलं अति चतुर वानर दिसतोय अशी पुस्ता परवर्तीतला राम निवृत्तीतला दोन रामाचे रूप आहेत, एक सगुण आहे आणि एक निर्गुण आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण. निर्गुण असलं तरी मला माहिती आहे, पण सगुणातलं मला माहिती आहे, पण निर्गुण सांगणारा दिसतोय चतुर आहे पुस्तकावर.
ऐसे विचारोनी मनी भरत सादर राम सर्वनी
भरत हो हो पुस्ता झाला.
पुष्पा झाला तत्क्षणी प्रेमे करोनी कपीची
असे विचारून भरत राम सादर सर्व पुस्तक.
करोनी बोलतिया.
भारताचा प्रश्न आहे, कोण कुठून आला? राम टिकायचे आणि शेपट्यात पर्वत कसा करता? कुण्या रामाचं बोलणं आहे?
राम कैसा कोटील कोना तुझ कोपावया काय कारणे कोठे पडला लक्ष्मण वानर गण ते कोठे.
तुझा कोप आहे. हो हो राम कोटील कोण? तुझं कोप आहे काय कारण? वानरगण कोठे लक्ष्मण पडला? लक्ष्मण पडण्याचं कारण काय? राम कधी अन्याय करणार नाही. काय झालं?
कैसा बिभीषण शरणांगत कोठे रावणेशी झुंज होत लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोण हे तू युद्धाची
हो हो भरताला काय सांग, कैसा बिभीषण शरणागत लक्ष्मण का मूर्ती झाला? रावणाचं रामाचं युद्ध व्हायचं काय कारण होत? हे कारण कशा करता झाले तर मला मूळ समूळ सांगून टाक.
कोण्या अर्थ तू गेलासी पर्वत कशाला गेले तोची वेळो वेळा राम समरीची रामे तुम्हाशी सख्य काही पाहो कथा हे सांगता
हो हो वेळ कोण्या अर्थ? हो हा समूळ माझा संदेह, संदेह वेगळा, संशय वेगळा. सर संशय आणि घोर अनेक पाप नाही घोर, प्राण्याची वागुर जीवता जशी, हे पाप नाही मला संशय.
तुझे चरण उडती घालतो लोटांगण राम कथना मजसा.
भरताला काय येडा लागलाय का कुणाला कथन सांग म्हणायला? तुझ्या मुखामध्ये नाम चिंतन आहे म्हणून पुढती गाली तू लोटांगण. नामधारकाला झुकत जा हो, कारण त्याची ताकद सांगतो. तिरवी तापाची झाली बोलवून देखील या चरण वैष्णवाचे पाप ताप दैन्य जाय उठाउटी झाली आहे भिख्यार. कोण आहे साधू आहे आणि कोण आहे वैष्णव आहे? अरे बाबा तुझ्या मुखात नाम चिंतन आहे, माझ्या रामाची कथा खरी मला सांग.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिल कपी नंदना न ओळखोनी भरताची राम म्हणून उप.
हो हो.